आहे तसा 29 ऑगस्ट सुद्धा महत्वाचा दिवस आहे.
दिवस होऊ शकतो, होणार.
आणि दुसरी मग प्रत्येक वर्षी ह्या 38 जिल्ह्यातून आपला विजय महोत्सव आपण 29 ऑगस्ट साजरा करू आणि आरक्षण हे 100% मिळणारच.
होऊ शकत नाही, होणार. 100% सर मिळणार आणि मिळणार. तिथून आरक्षण घेतल्याशिवाय वापस कोणी जाणार बी नाही.
सर, जनतेचं काही हे नाही त्याच्यामध्ये, कारण हे सरकार आहे, जनतेचं काही नाही. आम्ही आमच्या गावामध्ये पूर्ण समाजाचे लोक आहेत.
हे बघा, मराठा समाज हा सर्वांना घेऊन चालणार आहे.
मराठा समाज सर्वांना घेऊन चालणार आहे.
मुसलमान बांधव सगळे आहेत ना हो आमच्यामध्ये.
आम्ही समजे एक मेकाचं गोविंद गोविंदानं राहतो.
बरं,
बहिणीचे, भावाचे, मेवण्याचे, असे समजे आमचे काकाचे, मावशीचे समजे असे नाते आहेत. आम्ही एका ताटात खातो म्हणलं तरी खाऊ शकतो तर, पण हे सरकार उगा याचे दाखवत राजकीय लोक सगळे त्याच्यात आले.
राजकीय लोकांना राजकीय लोकांना नको आहे फक्त आरक्षण, म्हणजे असं आहे.
हे बघा, जातीभेद आम्ही मराठा समाज कधी केला नाही आणि करणार नाही, कारण का आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे असे हे आजोबा सांगत आहेत.
सगळे आले, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, शिवसेना. हा, जसे जरांगे पाटील आहेत ना, त्याचं छत्रपती शिवाजी महाराजांचं म्हणणं तेच आणि जरांगे दादाचं म्हणणं तेच.
हा, कारण का सर्वांना रयतेला घेऊन चालणारा राजा तो, आणि त्या समाजावर अन्याय होता कामा नये, ही ह्या लोकांची म्हणणं आहे.
सर्वांचं म्हणणं एकच आहे की बाबा आम्हाला आहे तसं तुम्हाला बी राहावं असं समजा पक्षाचं समजा जनतेचं म्हणणं असं आहे की सर्वांनी गोविंदानं राहावं, गावागावामध्ये झगडे नको, तंटा नको.
हे बघा, ब्रिटिशांचे कायदे स्वतंत्र भारतात चालणार नाहीत आणि कायदे कुणाला शिकवायचा प्रयत्न करू नका असं हे मराठा समाजाचा अर्थ मागणं आहे.
हा, फक्त सरकारचंच मत आहे तसं.
हा साधा भोळा शेतकरी समाज आहे. वेळ पडली तर हातात बंदूक घेतो आणि शेतात घाम सुद्धा गाळतो.
अहो, शेतकरी एवढा कोण आहे
दादाला पाठिंबा देण्यासाठी सुद्धा सर्व समाजाचे लोक आले तिथं.
त्यामुळे आज जे आपण शहरात जे मुंबईत राहतो त्यांना पूर्ण अन्नधान्य पुरवणारा हा शेतकरी समाज मराठा समाज आहे.
शेतकरी
आणि तो जर आत्महत्या करत असेल आणि त्यात महाराष्ट्र जर पहिल्या क्रमांकावर असेल आणि त्याची आत्महत्या पण पहिल्या क्रमांकावर जात असेल, ही लाजरवाणी गोष्ट आहे.
मराठा
आणि कशाचं तुमचं देश जगद्गुरु आणि हे बनवणार आहे. महाराष्ट्राच्या शेतकरी जर सुखी असेल तरच हा देश समृद्ध बनेल आणि त्यामुळे मराठा आरक्षण मिळणे हे अनिवार्य आहे.
गरजेचं आहे.
कर्ण पांडव करीती तांडव, राजासाठी धावा धावा, रक्त धरणी लावाईला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला, तळ हाती जन्मला बाळ सोडून दिला गंगा जळ. हाती जन्मला बाळ सोडून दिला गंगा जळ. नाही पदराने झाकला कर्ण पांडव रे पहिला. कुंती सांगती देवाला कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हा हा
हा सांगितलं होतं कोणाला, देवाला माहित होतं आणि कुंतीला माहित होतं.
हा.
कर्ण म्हणजे मुलगा होता. म्हातारी सांगण्यात अडचणाचे याला सूर्यनारायण मंत्र दिलता. तिनं अगोदर जपला परे करून पण विश्वास आला नाही म्हणून जपल्याबरोबर हजार बाळ झाला. मग गंगा सोडून गेला, पदर झाकला नाही. पण मग पश्चाताप झाला म्हणून माहित होतं कोणाला. मग अखेरला काय म्हणजे सांगू नका त्या धर्माला.
नको सांगू रे त्या धर्माला, कर्ण पांडव रे पहिला. कोणती सांगती देवाला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला, कर्ण पांडव रे पहिला.
पांडवाचा कौरवाचा भांडण होत नव्हतं. आता ते काय केलं ओळख पाडतं आमच्यासारखं शेवटी निर्वाण निर्वाण उदर युद्धाला. आता त्यानं म्हणलं आमच्यासारखी दिसायला समज आता कसं म्हणावं म्हणून झाकून राहिलं. कुंतीने सांगलं नाही, कुंतीला माहीत, देवाला माहीत, सूर्यनारायणाला माहीत.
तसं या राजकीय लोकांना आपलं दाबून ठेवले.
आता दाबून ठेवलंय तसं आपला समजा आहे.
मराठा समाजाला तसं राजकीय लोकांना दाबून ठेवले.
हा काय म्हणू ना, एवढा विचार तो देईना तर
आरक्षण मराठा समाजाचा हक्काचा असून सुद्धा मराठा समाजाला हे राजकीय लोक फक्त त्रास द्यायले, बाकी कोणीही नाही.
कशामुळं
बाकी इतर समाजाला कुठल्याही दोष देऊन मतलब नाही.
या
फक्त एकमेव राजकीय लोकांचा विरोध आहे फक्त आरक्षण देण्याकरता.
हे बघा, मला कुठे असंही वाटतं
हा
दादाने बी शब्द टाकलाय, गोळ्या घातला तरी उपोषण राहणारच.
हा
नाही, गोळ्याचा प्रश्न उद्भवणार नाही.
हा, तुरुंगात टाकलं तरी उपोषण चालू राहणारच.
कारण का हा मराठा समाज सैन्यात आहे, तिकडून येईल मिलिटरीतून, कळलं का?
हा, कोणा गोळ्या जरी घातल्या की
आज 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 मुंबई शेतकरी आलेत, 14 मराठा बेळगावचा तिकडून येईल इकडे, देशाचा प्रश्न बनेल.
हो हा हा
त्यामुळे मराठा समाजाला न धक्का सुद्धा लागणार नाही. आपले हे आंदोलन शांततेत होणार आणि त्यांना देणं अनिवार्य आहे, कळलं का?
हो साहेब, आज सण सुद्धा आहे. पाटील उपाशी आहेत.
हा,
पाटील उपाशी, आज सण सुद्धा आहे ना, आज उपाशी पाटील. आम्ही पण ठेसा भाकर खाल्ली आहे, बरोबर नाही? आज सण सुद्धा आहे ना, आम्ही ठेसा भाकर खाल्ली, पाटील उपाशी 4 दिवस झालं, बरोबर नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग सरकारला काळजी घ्यायला पाहिजे ना त्या गोष्टीची.
हे सरकार काय त्याच्या मरणाची वाट पाहिलं की काय?
आज दुसरी गोष्ट काय माहिती आहे का, डोळ्यात पाणी आणण्यासारखी गोष्ट आहे.
सरकारच्या मनात नेमकं काय आहे?
तर का माहिती आहे का की एका देशात किती अंत पाहावा, हा तो अंत का पाहावा हे सरकारला कळलं पाहिजे.
2 दिवस आमची गैरसोय झाली.
आणि दुसरी गोष्ट समजून घ्या, नरेंद्र मोदी आहेत ना, प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीला सेल्फी घ्यायला कुठे तर जातात. अरे एवढे मोठे रस्ते बांधले, अरे हा प्रश्न सोडवा यार. का का यांची वाट बघताय? हा शेतकरी आज आझाद मैदानावर आलाय आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा हीच शेवटची मागणी आहे. धन्यवाद.